घोणसरा बर्गेवाडी शेत शिवारात बिबट्या दिसल्याची खोटी अफवा. काळी दौलत वनपरिक्षेत्र कार्यालय हद्दीतील घोणसरा बर्गेवाडी शेत शिवारात बिबट्या दिसल्याची खोटी अफवा पसरताच परिसरातील शेतकरी, महिला मजूर यांनी तात्काळ घराकडे धाव घेतली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार आज शनिवार 7 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजताच्या सुमारास घोणसरा बर्गेवाडी शेत शिवारात एका शेतकऱ्याला बिबट्या दिसल्याची अफवा पसरली. सदर वार्ता गावात वाऱ्यासारखी पसरली. शेतात कापूस वेचणीसाठी गेलेले महिला मजूर यांनी तात्काळ शेतीचे कामे बंद करून घराकडे धाव घेतली. सदर घटनेची माहिती काळी दौलत वनपरिक्षेत्र कार्यालयात मिळताच वनपाल ठाकरे, वनरक्षक गोवर्धन बोरचाटे हे इतर कर्मचाऱ्यांसहित सदर घटनेच्या ठिकाणी हजर झाले. त्यांनी बिबट्याचे पायांचे ठसे पाहण्याचा प्रयत्न केला, मात्र काहीही आढळले नाही. त्यांनी घोणसरा बर्गेवाडी तुळशीनगर शिवारात पाहणी केली, मात्र बिबट्या असल्याचा कोणताही ठोस पुरावा आढळून आला नाही. कोणीतरी शेतकऱ्यांनी शेतमाल, शेती साहित्य चोरी होऊ नये याकरिता अफवा पसरवली असल्याचे वनरक्षक गोवर्धन बोरचाटे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. बिबट्याची खोटी अफवा पसरवण्यामागे गांजा तस्करांचा हात होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मागील वर्षी व याही वर्षी सलग 2 वर्षात घोणसरा बर्गेवाडी शेत शिवारात गांजा शेतीवर पोलिसांनी धाड टाकून लाखोंचा मुद्देमाल जप्त करून अनेक शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करून त्यांना अटक केली होती. घोणसरा बर्गेवाडी शेत शिवारात अजूनही गांजा शेती होऊ शकते, त्यामुळे या शेत शिवारात कोणी जाऊ नये व कोणी पाहणी करू नये याकरिता गांजाची शेती करणाऱ्या काही शेतकऱ्यांनी सदर ही अफवा पसरवली असल्याची शंका व्यक्त करण्यात येत आहे.